सांगितलं ना आता.
वडले साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आज या वारकरी संप्रदायाची जी अवस्था आहे हे बघून तुम्हाला काय वाटतं?
आता सध्या आजच्या ह्या सरकारच्या धोरणामुळं
ते कसं करायचं?
थांबा 2 मिनिटं.
सर्वात मोठा जर कोण संकटात असन तर एक तर वारकरी आणि दुसरा तर शेतकरी. कारण वारकरी याच्यामुळं संकटात आहे की हे जे मनुवाद्यांनी जे बाकी हिंदी भाषिक आणलेत आणि ते कर्मकांड शिकायलेत लोकायला की बेलाला वरून तांदूळ लावान, खालून मध लावान, वरून तूप लावान, एक लोटा जलन समस्या हलन, म्हणजे ही जी कर्मकांड सांगायलेत हे तुकाराम महाराजांनी कर्मकांडावर प्रहार केलेले आहेत, नाथ महाराजांनी कर्मकांडावर प्रहार केले, ज्ञानेश्वर महाराजांनी, तुकडोजी महाराजांनी, गाडगे बाबांनी, ते विसरून पुन्हा लोकायला कर्मकांड सांगायचं की दरुजा इकडं असला पाहिजे, तिकडं नसला पाहिजे, हे झाड असू नाही ते झाड नसू नाही, हे जे कर्मकांड सांगायलेत हे वारकरी संप्रदायाचा पराभव आहे.
बरं. अच्छा.
आज वारकरी संप्रदायाचे मी आळंदीला गेलतो तर तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजाच्या मठापेक्षा दुसऱ्याच महाराजाचे मोठे मोठमोठे झाले. तर ही चिंताजनक गोष्ट आहे.
हो.
वारकरी जर संप्रदाय संपला तर खेड्यातलं नीतिमूल्य संपन. म्हणून आता महाराज लोकायला मी विनंती करतो की तुकाराम महाराज इमानदारीने मांडा, ज्ञानेश्वर महाराज इमानदारीने, नाथ महाराजाला इमानदारीने, संत कबीराला इमानदारीने मांडलं पाहिजे, या कर्मकांडावर प्रघात केले पाहिजे, तरच ह्या शेतकऱ्याची सुटका होणार आहे आणि तरच ह्या आत्महत्या थांबणार आहे.
साहेब, या शासनाने आता bhamchandra डोंगरांची जी परिस्थिती लावली त्याच्याबद्दल काय म्हणता येईल तुम्हाला?
अहो, तुकाराम महाराजाला ज्यांनी त्रास दिलाय तेच लोक आता राज्य करतेत.
बरं.
ज्ञानेश्वर महाराजाला ज्यांनी त्रास दिला तेच राज्य करतेत. शिवाजी महाराजाला ज्यांनी त्रास दिला तेच राज्य करतेत. संभाजी महाराजाला ज्यांनी पकडून दिलं तेच राज्य करतेत. तुकाराम महाराजाची ओळख त्याला पुसूनच काढायची म्हणून चाललेला हा त्याचं षडयंत्र आहे.
वारकरी संप्रदायाची जी मंडळी आहे, यांनी याच्यावर बोललं पाहिजे की नाही बोललं पाहिजे?
आता वारकरी संप्रदायाने आम्ही संत कसे श्रेष्ठ, अरे तुम्ही श्रेष्ठ आहेत म्हणून तर आम्ही तुम्हाला इथं कीर्तनाला बोलितो. तुम्ही आता बाकीचं तुकाराम महाराजाच्या तत्वाशी बोललं पाहिजे, ज्ञानेश्वर महाराजाच्या आणि ह्या अंधश्रद्धेच्या विरोधात बोललं पाहिजे, तरच आपला समाज वाचेल.
संप्रदाय दिवसांदिवस माग होत चालला साहेब, याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
तुम्हाला सांगतो, आताचं जे युग आहे हे यंत्रयुग आहे. मला वाटतं त्या महाराजांनी पैसे घेतले तरी हरकत नाही, पण त्यांनी तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजाचं खरं तत्वज्ञान सांगितलं पाहिजे आणि ह्या अंधश्रद्धेवर आघात केला पाहिजे.
धन्यवाद साहेब, आपण महत्त्वाच्या विषयाला हात घालून तुम्ही खूप चांगला छान बोललात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.